नमस्कार मित्रांनो, मी रोशन पाटील म्हणजेच तुमचा dahihandiwala. मित्रांनो, आपण दहीहंडीमध्ये मुंबईतील विविध मंडळांना भेट दिली, तसेच या गणेशोत्सवामध्ये आपण मुंबईतील विविध गणेशोत्सव मंडळांना सुद्धा भेट देत. त्यासाठी आज आपण आलो आहोत panvel या नगरीत, panvel मधील market cha raja या गणपतीला भेट देण्यासाठी. तर त्या मंडळाची पुढील माहिती जाणून घेऊया त्यांच्या सदस्यांकडून. नमस्कार दादा, सर्वात आधी मला तुमचं नाव, तुमच्या मंडळाचं नाव आणि तुमचं हे ठिकाण काय ते सांगा.
महात्मा ज्योतिबा फुले हातगाडी संघटना, गौरा गणेश उत्सव मंडळ, भाजी मार्केट panvel. सालाबाद प्रमाणे यंदाही आम्ही हा गणेश उत्सव साजरा करीत आहोत. या गणेश उत्सवासाठी सर्व भाविकांना पहिल्यांदा आमचा सर्वांना गोड गोड आशीर्वाद.
तुमच्या मंडळा मंडळाकडून काही सामाजिक उपक्रम वगैरे राबवले जातात?
या मंडळाकडून आज तेहतीसवं वर्ष आहे. तेहतीस वर्ष हा मंडळ पहिल्यांदा सर्व महाप्रसाद ठेवतो दिवसभर. कोण भाविक कोण गरीब येईल त्याला जेवणाचा स्वाद प्रसाद म्हणून दिला जातो. दुसरी गोष्ट, महात्मा ज्योतिबा फुले हातगाडी संघटना आज तेहतीस वर्ष हा उत्सव साजरा करतो. या उत्सवासाठी आमचे जे गोरगरीब धंदेवाले रोडवर बसणारे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांच्या याच्यातून हा उत्सव साजरा केला जातो. दुसरी गोष्ट, महात्मा ज्योतिबा फुले हातगाडी संघटना हा उत्सव का साजरा करतो? कारण आमचे छोटे मोठे जे व्यावसायिक धंदेवाले आहेत ते गणपतीच्या दहा दिवस आपला रोटी रोजीसाठी धंद्याचा अनुभव घेतात, धंदा करतात. आणि त्याच्या याने आम्ही का बाबा आपण दहा दिवस बिजी असतो धंद्याच्या ह्याच्यात, म्हणून आम्ही आनंद चतुर्थी झाल्यानंतर जी साखर चतुर्थी पडतो त्या चतुर्थीला हा उत्सव साजरा करायचा मंडळाने निर्णय घेतला आणि हा उत्सव आम्ही साजरा करतो.
हा ganpati किती दिवसांचा असतो?
हा फक्त दीड दिवसाचा असतो. आज याची स्थापना झाली, उद्या दोन वाजता विसर्जनला निघेल, रात्री बारा वाजता याचं विसर्जन.
मी ऐकले की lalbaugcha राजाला खूप गर्दी असते, तिथे म- भाविकांना त्याचं दर्शन घेता येत नाही, तर त्यांनी इकडे यावं असं मी याबद्दल ऐकलंय.
आम्ही बी आव्हान करतो लोकांना, सर्व जनतेला, सर्व गणेशाच्या भक्तांना आव्हान करतो तर बाबा याला lalbaugला दर्शन घेता येत नाही, काही कारणास्तव तिथं गर्दी जास्त असतो, त्या ज्या भाविकांचं दर्शन राहिलं असेल त्यांनी बिनधास्तपणे panvelला यावा, या राजाचं दर्शन घ्यावा, ही आम्ही सर्व गणेश भक्तांना नम्रतेची विनंती करतो. पहिली गोष्ट, lalbaugcha राजा आणि panvel भाजी मार्केटचा राजा हे दोन्ही राजे एकच आहेत, कारागीर एकच आहे. संतोष कांबळी तो या मूर्तीची स्थाप बांधणी करतो आणि जशी राजाची बांधणी असतो तशीच तो या गण राजाची बी बांधणी करतो. दुसरी गोष्ट, राजाची जी प्रभावल असतो ती प्रभावल तर अनंत चतुर्थीला lalbaugच्या राजाचं विसर्जन झाला, झाल्याच्या नंतर ती प्रभावल काढून इथे येत. हा, हे एक वैशिष्ट्य आहे, कारण लोकांना दर्शन घेण्यासाठी परफेक्ट राजाच तिथून उठून या panvel नगरीत येत, अशी याची ख्याती आहे.
म्हणजे तुम्हाला जर lalbaugच्या राजाचं दर्शन मिळालं नाही तर तुम्ही निराश होऊ नका, तुम्ही panvel नगरीमध्ये या. अनंत चतुर्दशी नंतर जी पहिली संकष्टी असते म्हणजे साखर चौथ, त्यावेळी हा राजा इथे विराजमान होतो, पण भाजी मार्केटचा राजा. तर मंडळी, हे होतं panvel मधील भाजी मार्केटचा राजा हे मंडळ. तर अशाच पुढच्या एपिसोड मध्ये भेटूया एका नवीन मंडळात. तोपर्यंत बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मार्केटच्या राजाचा.
मोरया, मोरया, विजय असो. धन्यवाद.